शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी कधीकधी मजा मस्ती म्हणून काहीही खेळ करतात. मात्र खेळ हे अनेक वेळा जीवावर बेतणारे ठरू शकतात. असाच एक प्रकार पिंपरी चिंचवड शहरातील महानगरपालिकेतर्फे चालवल्या जाणाऱ्या शाळेमधून समोर आला आहे. इथे नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पिंपरी शहरातील चिखली परिसरात असलेल्या एका शाळेत पाचवी आणि सहावीत शिकणाऱ्या तीन मुलांनी एकमेकांवर उभे राहून सिलिंग फॅनचे पाते वाकवत फॅन खराब केले. महापालिका चालवत असलेल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेत हा प्रकार घडला. याबाबत महापालिका प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार चौदा एप्रिल रोजी या शाळेतील मुलांना उन्हाळी सुट्ट्या जाहीर केल्यानंतर सगळी मुलं घरी गेली होती. मात्र ही खोड करण्यासाठी काही मुलं परत आली. त्यांनी एकमेकांवर उभे राहून वेगवेगळ्या वर्गातील तीन सिलिंगचे फॅनचे पाते वाकवून पळ काढला. दुपारी वर्ग बंद करण्यासाठी शाळेचे चपरासी आले तेव्हा त्यांना हा प्रकार दिसला. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यावर हे कृत्य याच शाळेत शिकणाऱ्या तीन विद्यार्थ्यांनी केलं असल्याची बाब उघडकीस आली. शालेय वस्तूंची अशा पद्धतीने नासधूस करणं गुन्हा ठरतो. मात्र घडल्या प्रकाराबाबत आपण मुलांच्या पालकांना बोलावून सक्त ताकीद दिल्याचं सांगत शाळेच्या प्राचार्यांनी या प्रकरणी अधिक बोलण्याचं टाळलं. मात्र अशी मस्ती करताना एखादा मुलगा पडला असता किंवा त्याच्या हातात पंख्यातून करंट बसला असता तर मोठा अनर्थ घडला असता. या विचाराने संबंधित मुलांच्या पालकांची चिंता वाढली होती. दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर आता तीनही मुलांनी आपण केलेल्या कृत्याची माफी मागितली असल्याची माहिती समोर येत आहे.